से, मी शिवाजी काटकडे मी धुळा भांड्यांची कामं करते रेशनवर शिधा मिळणार तर उत्तमच आहे नाही मिळालं तर मग काय लोक आम्हाला देतात घर काम करतो ते त्याच्यावरच आम्ही भाग होतो कारण मागायचं एवढं परवडत नाही ना घ्यायला पण कारण मी एकटीच बाई कमवणारी हो पोरांना कधी काम असतात नसतात अशी गोष्ट आहे नोकऱ्या तर राहिल्या नाही पाठवा उघड चांगले ना गोरगरीबांना काहीतरी मिळेल खायला प्यायला पोरा बाळांना बाकी काय आनंदाचा शिधा पण मी तर म्हणेन आणि रेशनच्या बाबतीत सुद्धा म्हणेन माझ्या आई जिथे घेते ना तिथे रेशन पण इतकं म्हणजे गरीब खातो म्हणून ते असं भानहेड्या क्वालिटीचं देणार वगैरे ते पण नाही दिलं पाहिजे त्यांनी आणि नुसतंच रेशन देऊन त्या चार किलो दोन किलोने पण काही होत नाही माणसांचं माणसं तर तुम्ही बघतायत त्याच्यावर त्यांना आता आनंदाचा शिधा देतात दे माणसा आशेवर असतात तो पण ते देणार त्यात पण त्यात पण काही वस्तू चांगल्या नसतात येतात ते पामोलींचं तेल देत बघितलं मी ते पामोलींचं तेल तुम्ही बघितलं तर पिवळ्या पिवळ्या सगळं असतं बघितलं तुम्ही पण बघता ना माणसा दिव्याला वापरणार खाण्याच्या वापरण्याचे नसतं ते मग ती जर तुम्ही लोक चांगलं खाताय मंत्रालयात बसून चांगलं खाताय दहा दहा रुपयात प्लेट खाताय तुम्ही दहा रुपये म्हणणं असेल मला तर वाटतं मग तुम्ही गरीबाला पण द्यायला पाहिजे ना तर जिजा आता तुम्ही दोन वर्ष दिली मागच्या वर्षी पण नाही दिलं मग माणसाला तेवढं काहीतरी असतं मग तुम्ही बंद केलं की माणसाने गप्प राहायचं गरिबाने काही बोलायचंच नाही तुमचं तुमचं चाललंय तुमचं सगळं चांगलं गरिबाकडे लक्ष नाही मला तेच म्हणणं की तुम्ही आणखीन उलट चांगलं पाहिजे सुधारणा केल्या पाहिजे जेव्हा अगोदरच्या काळामध्ये मी लहान होती ना तेव्हा तरी रेशन भरपूर मिळायचं आता हे पाच किलो एका माणसाला पुरतं का ते जरा मी तर म्हणेन मोदींना विचारा तुम्हाला पुरतं का एका माणसाला पाच किलो पुरेल का सांगा मला मग पाच किलो धान्य एका माणसाला काय पुरेल सांगा तुम्ही आणि ते पण ते क्वालिटीचं पण नाहीये तो भात शिजवला ना तांदूळ भिजवले ना वर तरंगतात आम्ही स्वतः बघितले मी मी पण आता घेऊन जाते ते तांदूळ भाकरीच्या पिठासाठी वापरायचे योग्य आहेत खाण्याचे योग्य नाहीयेत गहू पण बघितलं तर ना अशा कडक कडक होणार त्यात दुसरे मिक्स करणार तेव्हा तुम्ही खाऊ शकता सरकारने जरा डोळे उघडे ठेवून गरीबाकडे पण बघावं हे सगळं काय महागड्या लोकांसाठी नाही चाललंय ना पैसेवाले लोक तर भारी घेऊन खाऊ शकतात गरीब माणसं नाही खाऊ शकत ते लोक आता हे आता काही काही बायका घरकाम करतात काही करतात आता प्रॉब्लेम पण खूप आहे तुमचा डाऊन हा सया घ्या ना तुम्ही सया घ्या ते काय आणि रेशन पाच किलो रेशन देण्यासाठी पाच किलो रेशन देण्यासाठी अंगठा पाहिजे वोटिंग करण्यासाठी अंगठा नाही लागत हे पण आहे ना तिथे तुम्ही अंगठा घ्या ना माणसाचा वोटिंग करताना इथे तुम्हाला पाच किलो धान्य तुम्ही भिकाडवर का देणार त्यासाठी तुम्ही अंगठा घेणार काय आम्ही एवढे पण लाचार नाही तर कबून खातात माणसं तुमचे पाच किलो धान्य तुम्ही लो क्वालिटीचं देणार त्यासाठी माणूस नाही एवढा लाचार नाही आहे माणसं आमचं मत एवढा पण क्षुल्लक हे नाही आमची ना हीच भावना आहे जसे पहिलेसारखं सरकार प्रत्येक वस्तू राशनवरती द्यायची काँग्रेसच्या राज्यामध्ये ए टू जेड वस्तू राशनवरती यायचा बीजेपीच्या राज्यामध्ये काही येत नाहीये म्हणजे दिवाळी झाल्यावरती फरार तुम्ही पाठवताय मग तो फरार घेऊन काय फायदा काय की आम्हाला दिवाळी झाल्यावरती सण करायचा असेल मग दिवाळीचा अर्थच काय आता एकच म्हणणं आहे दिवाळीच्या पहिले तुम्ही पहिले गुढीपाडवायला पाहिजे द्यायचे तेही बंद झालं वर्षी कोणालाच मिळाला ना। नाही ना आता दिवाळी तुम्ही देणार त्याची खात्री काय आणि प्लस शिकलेला माणसा तुम्ही अंगठा लावायला काय जात आहे जिवंत माणसाला तुम्ही केवायसी लावला सांगताय त्याचा मृत्यू दाखला त्या केडिला पोहोचलाय का नाही ना मग तुमच्याकडे कसा तिथे केवायसीचा अर्थ काय असतो भाऊ जिवंत आहे की मेलाय पण जिवंत माणसाला तुम्ही माऊन टाकतायत त्याचा अंगठा येत नाही राष्ट्रवरती नाव येत नाहीये आणि प्लस काँग्रेसच्या राज्यामध्ये पावती व्हायची एवढे धान्य एवढे सामान मिळाले आज अंगठा लावून आम्हाला पावती मिळत आहे का राशनवर नाही मिळत आहे ही कोणाची चूक आहे बीजेपी ची चूक आहे ना हा तुम्ही नियम पाळता पण त्या नियमची शोभा तुम्ही काही येत नाही गरीबाला फक्त त्रास देता तुम्ही बाकी काही नाही